संध्याकाळी आलो तुम्ही साधारण 12 वाजेपर्यंत, 12 वाजता घरी. मग जेवून बिवून मग परत बसून मी एडिटिंग करून मला लागला 1 तास, म्हणजे 1 वाजला. 1 वाजला झोपायला. मी 7 वाजता परत उठलो.
दुकानात आलं एका दुकानात आणू नको.
चहा घेतला आम्ही. चहा घेऊन आता एक मारवाडी त्याच्याकडे आम्ही ब्रँडिंगचा बॉक्स करतात नाही का, त्याला विचारू आपण. आणि आपल्या ना हॉटेलचं ब्रँडचं करायचं आहे ना, ते बॉक्स आहे त्यांच्याकडं. भैया शेठ गायकवाड नंतर आहे तुमच्या भैयाचा नंबर आहे.
कोणत्या?
परत झोपून केळं खातोय तो.
तो लय विचित्र नमुना आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळपास नाही 1 वाजला आहे. मी आता जस्ट उठलेलो आहे. संध्याकाळी आलो तुम्ही साधारण 12 वाजेपर्यंत, 12 वाजता घरी. मग जेवून बिवून मग परत बसून मी एडिटिंग करून मला लागला 1 तास, म्हणजे 1 वाजला. 1 वाजला झोपायला. मी 7 वाजता परत उठलो. 7 वाजता उठून परत गोट्यात गेलो, सगळं उरकलं, परत झोपलो. <laughs> आत्ता जेवण उठलोय, आता चहा घ्यायचा. आणि ना मका आलेली, ते कुट्टीवाले फोन केला होता मला. ऋषाला म्हणलं घेऊन या बा, 300 किलो मका आणली ना, टेन्शन नाही आपल्याला. जाईन जवळपास एक 10 एक दिवस तरी कमीत कमी.
नाही रे, तू बघ. हे सांग की हे त्याला घेऊन गाडीवर. जाऊ की मग त्या रस्त्यात की. हा, येतो अर्धा तास.
एक
यशवंत दुकानात आलं एका दुकानात तू सांग आणू शकतो बेड.
एक 7-8 10-12 पेंडे काढले मी आत्ता. त्या साईडने खोलून काढला अख्खं. हो तिकडं पाण्यात सुलभ असा जाईन असा, पण नेमका कागदच फाटला आपला पहिला. नवीन दुसरा टाकलेला. अजून एक बिकवाला सांगितलं आणायला, मी बिपा घेऊन येईन एक 10 बाय 10चा कागद. हो हे पेंडे इकडे वर ठेवायला लागणार आपल्याला. गोटा धुवायचा होता म्हणून आलो मी. नेमका पाऊस पडला होता आमच्या इथं, पावसाचं पाणी जमा आलं चांगलं याच्या बॅरलमध्ये. एवढ्या बॅरलमध्ये गोटा धुवून होतोय. आणि ही मॅट पण टाकून दिली असती उरलेली. मग नेमकं आहे ना, तर पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडन ना, म्हणलं कागद घेऊन या बाई, 10 बाय 10 रुपये जाऊन जाऊन दे. पाऊस जोरात आला ना कडबा भिजन अख्खा. पहिला आमच्याकडून माझ्याकडून काढता येत नव्हता मला कडबा, मी कसा पण काढला आणि ते पाणी थोडं थोडं टिपकले आणि काळा पडला कडबा, माहिती का. आता कसं आहे, ते कुट्टीमध्ये आपल्याला समजून जाईन, एवढं काय अडचण नाही होणार. मकाच्या कुट्टीत टाकता येईल मिक्स करून, पण उगा चांगला कडब्याचं वाटोळ होतं ना असं. आणला ना 10 बाय 10 बरोबर. धन्यवाद बेपॉशेट. का भेटत नव्हते आपल्याला राव, हो मका भेटलीत, फक्त 100 किलोच भेटली. त्याला म्हणलं जेवढी भेटली तेवढी तरी घेऊन या. मग ते आईला फालतू वगैरे झाली. 100 किलो 100 किलो, आता तर काहीच नाही आपल्याकडं. इकडे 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 अँगल लागेल, पुढे घे ना. धन्यवाद आल्याबद्दल. सावका जाऊन दे फक्त. आता मग गेट आहेस, लांगडा आहे, मोडशील त्याला डायरेक्ट.
इथं अंदाज नाही येतो, गाडी बसून एवढी जागा आहे ना.
हा सरळ घे, सरळ पडो. हा जाऊन दे. आपल्या ना मकाची कुट्टी नाही करायची, मकाची कुट्टी नाही करताय ना, डायरेक्ट ना कट करायची फक्त. अरे ते चिळली आपल्याकडे गावात कापायची, ते कट करायचं आणि अखंड टाकायची मका. बघू आता शॉर्टेज मका आहे राव, मकाच भेटा ना, भेटून भेटून 100 किलो भेटलीत. हो आता हे 100 किलो आम्हाला परत दिवस घालावं लागेल, हे 15 दिवस जायला पाहिजे. अखंड टाकली ना जाईल मग हाताने. एक गेट लावून घेतो पहिलं बाई, एक आईला एक लय जुगाडमध्ये बनवले मी.
आता जवळपास 5:30 वाजले. सगळं उरकलं मी आत्ता गोट्यातलं. आता काय राहिलेलं नाही. तर डायरेक्ट 11:30 वाजता यायचं चक्कर मारायला. घरी जायचं, तर आंघोळ बिंघोळ करू, फ्रेश व्हायचं, चहा घ्यायचा. परत 7 वाजता या हॉटेल आणि चक्कर मारत असतो मी इथं गोट्यात. यांना थोडा टाकलेला आहे बरं मी चारा आत्ता कट करून बघू. पहिल्याच टाईम यांचा आत्ता असं टाकायचा. खायला चांगलं पाहिजे यांनी नाही का. आणि यांनीच खरं तबीत होती कुट्टीपेक्षा. कुट्टी काय कामाचं नाही, कुट्टी नाही सध्या पळतात. यांनी जरा कसं आहे, चावाय भेट चावतात ना, रवण चांगलं होतं यांनी. मग आता असं कट करून टाकायचं असेल तर ही मका भरपूर झाली आपल्याला. मग जवळपास ही मका जवळ 20 दिवस जाईन.
2,000 years later.
Santosh Sheth, Akash Sheth, good morning. आपले गुड मॉर्निंग आता आली रे. अरे वातावरण लय खराब आहे ना आज. कधी पाऊस येतोय, कधी आभाळ येतोय. मध्येच पाऊस आले कस्टमर परत कमी होत असतील आहे ना. जाऊ दे. आता 7, 7:30, 7 वाजले साधारण. आज हॉटेल आलो आता. संतोष शेट, मी चाललो चहा प्यायला खाली चौकात. मी पण सकाळी धरून लय वाईट लागलो माहिती का. सकाळी उठलो 1 वाजता, 1 वाजता उठलो, सगळं उरकलं बिरकलं, परत वाट्यात गेलो, वाट्यातलं सगळं आता, परत तारपत्रे चेंज केली, नाही तर पाणी कडबाका सड मिड खराब होईल माहिती का. बराच खडा खराब झाला, थोडा काळा पडला, बाहेर काढला. मग असं आहे ना, जुगाडमध्ये काम करायला गेलं ना आपलीच लंका लागते राव.
ते चालू होते कधी कधी नाही का लाईट. आता हे नाही नाही मोबाईल लाईट लाईट भेटली ना मग नाही होत फ्लॅश चालू. असा अंधार दिसला ना थोडा मग चालू होतंय आणि कधी कधी बंदच पडतंय. मग मॅन्युअल करायला लागते याला. पहिलं आयफोनला असं नव्हतं राव.
सेन्सरवर यायचं का?
नाही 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 पहिलं कसं होतं ते, चालू कर चालू करा ना बंद कर.
हा, मग ऑन ऑफच.
हा चल. त्याला याच्यात नवीन अपडेट आले ना कळणार याच्यात मला. मी ते डॉक लावतो याच्यात काय होतंय काय होतंय म्हणून. त्या मारवाड्याला जाऊन या, ते आपल्या बॉक्सचं विचारून त्याला. चहा घेतला आम्ही, चहा घेऊन आता एक मारवाडी त्याच्याकडे आम्ही ब्रँडिंगचा बॉक्स करतात नाही का, त्याला विचारू आपण. आणि आपल्या ना हॉटेलचं ब्रँडचं करायचं आहे ना ते बॉक्स आहे त्यांच्याकडं, त्यांच्या कॉन्टॅक्ट आहे त्यांच्याकडं. पुढे याच्या पुढे चल, याच्या पुढे चल. तो पार्सल करून लई जाणार आहे का तू? पार्सल करून जाणार लगी? 7 वाजले असेल रे आता,
8 पुढे बाबा, 8 वाजत आले. 7:40 झाले.
7:30 झाले रे.
अजून एक 10 मिनिटं आहे मी.
साईडला साईडला ते भैया आला. भैया का रे?
अरे यार, तू 4 लाख का मोबाइल लेकर आए। फोटो खींच रहे यार। इसके बाद कौन चीज कर रहे हैं? ये फोटो किसका है? सुभाष चंद्र बोस है क्या?
अरे किसका है? जाऊ दे भैया, जेवला का नाही तू?
चंद्रशेखर आजाद।
हा जेवला का नाही?
अरे आप तो वीडियो वीडियो बना रहे हैं।
ये जेवून बिवून ये. तुम्हाला व्हिडिओ बना रहे हैं भैया.
ऐसा है क्या?
हा आकाश शेठ त्यांना हे द्या ना, चॉप्स द्या.
हलके लावले.
म्हणजे जसं स्क्वेस कर होईन ना तुम्हाला तसं करीत राहायचं, काय अडचण नाहीये. असा का तो जास्त कस्टमर पण नाही झाले. एकादशी नेमकी आज 1 नोव्हेंबरला. आम्ही मागल्या वेळेस 14 नोव्हेंबरला गेलतो बाजारात. हा
आज मोठी बाजार आहे ना?
हा नाही नाही, काल काल आज आणि उद्या 3 दिवस असते बाजार. आम्ही वही वासरू आणलेलं हे आणि अजून एक आणलेलं. आपण तिकडून आणलेलं 2 खरेदी. लय पळला असता रो, लय पळायचंय.
हे कुठं आणते बरं लहान.
ऐ 11 वाजले आत्ता राव. आता आम्ही पॅकअप करतोय. आकाश आणि लवकर पॅकअप करा चला.
काय चालू आहे पॅकअप?
<laughs> आज आमचं काय ऑमलेट बनवलं ना आम्ही, ऑमलेट पाव बनवलं. हो असं जाळा जाळा हो तुम्ही पाव.
गॅस पालते.
<laughs> भैया
भैया.
बस ठीक है, खाना है सूप.
<laughs> आमच्याकडे आहे ना आज आहे ना नेमके ना एकादशी ना, कस्टमर आमच्याकडे कमी होते, तरी पण आमचा ना ॲव्हरेज बरोबर झाला आज. जेवढं रेग्युलर होतं ना तेवढं रेग्युलर आज धंदा झाला आमचा. आमचा रेग्युलर ॲव्हरेज आहे ना एक 4,000 धंदा होतो, 4 4.5 4 4.5. आज पण आमचा तेवढाच झाला, 3900 रुपये आले, 100 रुपये कमी झाले होते आमच्या आज. काय नाही अडचण. आज आणि उद्या आहे ना एकादशी नेमकी, शनिवार रविवारला झाली नेमकी, आणि त्याशिवाय त्यामुळं जरा सेल फरक फरक पडतो थोडाफार, बाकी एवढं काय नाही. भैया चलो खुदा हाफिज, अभी सो जाओ. <laughs> अजून आम्हाला अजून अर्धा तास एक तास आहे आता. खाना खाएंगे भैया? हो गया, कोई दिक्कत नहीं. काय हा बुर्जी चांगली गेली बसत पण बुर्जी आम्ही आता पहिला आचरण गेलो ना, ते चायनीजचा टेस्ट करायचं, म्हणजे ती चायनीजची कशी टेस्ट लागती तीच टेस्ट लागायची कायम.
ते टाकले असेल ते. हा.
आत्ता बाहेर लागली. नेक्स्ट टाइम आहे ना आता बटर बिटर आणू मस्त. हो आज जरा टाइम जास्त आला राव, 12 वाजले जवळपास. गोट द्यायला उठ, त्याला कडवा टाकून जाऊन लय आणला थोडा. लय घाण करत राव हेल्मेट आपला विमा. दोघांनी खाल्लो चांगलं. आता आहे ना कुट्टी बंद डायरेक्ट आणला, आता असं टाकायचं डायरेक्ट सर.